श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सार संपदः. गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे त्र्याऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन शुद्ध चतुर्दशी, गुरुवार दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस. आजचा दिनविशेष म्हणजे आज होलिकोत्सव अर्थात होळी. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक एकवीस मे एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे बावन्न, परमपूज्य महाराजांनी भक्तांशी केलेले वेळोवेळी हितगुज याचं पठण सुरू आहे. भाग पंचवीसवा. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, दान हे जसे प्रत्येक व्यक्तीने करावे तसेच ज्या संस्था दान स्वीकारतात त्यांनी दुसऱ्यांनाही तसेच दान करीत राहिले पाहिजे. आपण तसे आजपर्यंत करतही आलो आहोत, हे तुम्हाला ठाऊक आहेच. काही वेळेला मी गावोगावी आपल्या असलेल्या सत्संग मंडळांनाही अशाच प्रकारचे दान गोरगरिबाला जे अडले आहेत, दुःखी आहेत त्यांना देण्यासाठी सांगतच आलो आहे. तेव्हा तुम्ही सर्वांनी हे कार्य चालू राहण्यासाठी सदैव कार्यरत राहणे आवश्यकच आहे. या संस्था लोकाश्रयावरच चालणे आवश्यक असते. तसे झाल्यावरच अशा संस्थांचा उदो उदो होत असतो. अशा संस्था स्थापन करणाऱ्यांच्या समोर जर त्या स्थापन केलेल्या संस्थांचा समाजात उदो उदो झाला तर त्या संस्थापकाचे त्यांच्या जन्माचे कार्य पुरे झाले असेच समजावे. या कार्यात श्रीमंतांना मज्जाव असतो. हे एक प्रकारचे यज्ञकुंडच आहे. सामान्यांच्या कष्टाच्या, प्रयत्नाच्या, सेवेच्या आहुती इथे पडल्या पाहिजेत. यज्ञात नुसता लाकडाचा ओंडका टाकून चालत नाही, हे तुम्ही प्रत्येकाने लक्षात ठेवा व कार्याला लागा. आपण समाजात अनेक देवस्थाने, पाठशाळा नव्याने बांधून चालवताना पाहतो. हे काम वाटते तेवढे सोपे नाही. अशा संस्था चालवण्यासाठी सामान्य माणसाची पात्रता, शक्ती कमीच पडत असते. भगवंताच्या इच्छेप्रमाणेच अशी स्थाने टिकत असतात. कोणतेही देवस्थान मोठे होण्यासाठी चालकाला शक्ती, बुद्धी, युक्ती तसेच मुखात गोडीही लागते. या गोष्टी नसल्या तर प्रचंड वाद होतात. त्यासाठी दैवी गुणांचीच गरज असते. भगवंत पाठीराखे असले तर काहीच कमी पडत नाही. आपणही त्या ईश्वरी शक्तीच्या आज्ञेप्रमाणे व मार्गदर्शनाप्रमाणे हे कार्य करीत आहोत.
मी येथे त्यांच्या आज्ञेप्रमाणे कार्य करीत असलो तरी ते कार्य तुमच्या सर्वांच्याकडून करून घेणार आहे. त्यासाठी मी तुमच्यातून माणसांना निवडून या कार्यासाठी जवळ घेत असतो व हळूहळू काही अधिकारही देत असतो. तुम्ही कोणीही अशा दिलेल्या अधिकाराचा कैफ चढू देऊ नका, गैरउपयोग करू नका. हे कार्य भगवंताच्या इच्छेप्रमाणे पुढेही चालू राहणार आहे. तेव्हा सर्व भक्तांनी एकोप्याने, प्रेमाने कोणताही किंवा स्थानिक व परगावचे असे गट न पाडता हे कार्य करणे जरुरीचेच आहे. मी तुम्ही केलेल्या योग्य सूचना नेहमी स्वीकारतच असतो. आपले कार्य हे फार मोठे आहे, तेव्हा ते पूर्ण होईपर्यंत कोणतेही विघ्न येणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्याच. मी सुद्धा तुमच्या काही चुका असतील तर तिकडे दुर्लक्ष करीत असतोच, हे लक्षात ठेवा. भक्तांनी आपसात कोणतेही वाद, वितंडवाद ठेवताच कामा नये. हे भगवंताचे व आपल्या गुरूंचे कार्य आहे व ते लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी सर्व भक्तांनी प्रयत्नशीलच राहावे. मी तुम्हा सर्व भक्तांकडून योग्य ती सेवा प्रत्येकाकडून करून घेणारच आहे. तुमच्या प्रत्येकातील सुप्त गुण जागृत करून हे कार्य करून घ्यायचे आहे. इथे येणाऱ्या सर्व भक्तांनी व सेवेकऱ्यांनी फक्त माझ्याकडे पाहून कार्य करावे. मी नेहमीच तुम्हा सर्व भक्तांशी आपुलकीने वागत असतोच, शिवाय तुमचं मन कधीही मोडत नाही. मी मनाने बिलकुल क्षुद्र व्यक्ती नाहीच, तरीसुद्धा या सर्व गोष्टी तुम्हाला शिकवणं गरजेचे वाटल्यावरून नेहमी सांगत आलो आहे. एकही भक्त केवळ भोजन भाऊ होता कामा नये. भगवंताचे येथे निवासस्थान असल्यानेच हे आता क्षेत्राचे ठिकाण झाले आहे. त्याचा आदर ठेवणं व महत्त्व टिकवणं हे तुमच्या हातात आहे.
येथील पावित्र्यामुळेच तुम्ही आश्रमासमोरील रस्त्यावर या परिसरात आल्यावर तुम्हाला प्रसन्न वाटत असते.
ही ईश्वरी सत्ता माझ्या हातात सांभाळण्यासाठी आली आहे. येथील पावित्र्यामुळेच दर गुरुवारी इथे खूप गर्दी असते. सुमारे सत्तर ऐंशी नारळ फोडून प्रसाद म्हणून वाटत असतो. इतर दिवशीही सतत हे प्रसाद वाटप चालूच असते. आजपर्यंत कधीही प्रसाद वाटण्यासाठी कमी पडलेला नाही. हे सर्व ईश्वरी शक्तीच्याच प्रभावाने घडत असते. भक्तांनी नित्य व स्वतःची कशी प्रगती होईल याचाच विचार करावा व ते तसे आचरणही करावे. साधनेमध्ये खंड पडू देऊ नकाच. तशीच काही अपरिहार्य कारणे निर्माण झाली व नित्य साधनेत खंड पडू लागलाच तर नामस्मरण तरी सतत चालू ठेवावे. सतत नामस्मरणाने देहशुद्धी होत असते. मनाची भीती दूर होऊन एक प्रकारचा आधार भक्ताला निर्माण होतो. यासाठी भक्तिपूर्वक या चरणाची सेवा करा. भक्तीमध्ये सुशिक्षित अशिक्षित हा प्रकार नसतो. मनुष्य हा शिक्षणाच्या आवरणाने केवळ सुधारल्याचा भास होत असतो.
प्रत्यक्षात मनुष्याच्या वृत्ती, स्वभाव बदलत नसतात. शिक्षणाने ज्ञान प्राप्त झाल्याचा गैरसमज होऊन मनुष्य अज्ञानाने दुसऱ्यांशी तुलना करीत राहतो व त्यातूनच स्पर्धेचे वातावरण निर्माण करून जगू लागतो. व्यवहारात दांभिक सज्जनपणा आणून मनातील खालच्या दर्जाचे विचारावर पांघरून घालण्याचा प्रयत्न करू लागतो. प्रथम स्वतःबद्दल अवास्तव कल्पना येत असतात व त्याचेच रूपांतर पुढे गर्वात होते. पैसे खाण्याकडे कल निर्माण होऊन दुसऱ्याशी वागताना एक प्रकारचा खुनशीपणा येऊ लागतो. अशा वातावरणामुळे मनुष्य शिक्षण घेऊ शकला तरी तो कोणताही निर्णय घेऊ शकत नाही. हे सर्व वातावरण शिक्षणामुळे बदलत चालले आहे. पूर्वीच्या काळी कोर्टात, पोस्टात, शिक्षण संस्थात वातावरण निर्मळ असे. आत्ताच्या काळात पैसा खाऊन किंवा इतर गैरमार्गाने मिळवला असेल तर त्या पैशावर ती माणसं निर्लज्जपणे मोठेपणाचा बडेजाव करू लागतात. अशा वागण्याचेच त्यांना भूषण वाटू लागते. घरात एकत्र कुटुंब पद्धती न राहिल्याने घरात कोणी मोठी माणसे त्यांना विचारायला नसतात. त्यामुळे संस्कार हा प्रकारच कुठेही पाहायला सापडत नाही. शिक्षणाने जसे फायदे असतात तसे तोटेही खूप होत असतात. शिक्षणामुळे जे पुस्तकी ज्ञान मिळते ते केवळ पोटार्थीच असते व अध्यात्मातील ज्ञान हे चिरंतन आनंद व शांती देणारे असते. आमच्या ज्ञानाला मर्यादा नसतात, परंतु पुस्तकी ज्ञानाला मर्यादा असतात. तेव्हा कोणाही भक्ताने भक्ती करताना स्वतःचे शिक्षण कधीही विचारात घेऊच नये. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.